आहे. घरच्या परिस्थितीमुळे किंवा शारीरिक व्यंगामुळे काहींना आपल्या उदरनिर्वाहासाठी रस्त्यावर यावं लागतं. प्रसंगी पोटाची खळगी भरण्याकरिता भिक्षुकरी व्हावं लागतं. अशा लोकांसाठी मागील 10 वर्ष पुण्यातील डॉक्टर अभिजीत सोनवणे, डॉक्टर मनीषा सोनवणे हे दोन्ही दाम्पत्य अहोरात्र काम करत आहे. आता या भिक्षुकी मागणाऱ्या लोकांना हक्काचा रोजगार देण्याकरता त्यांनी मध्यरात्रीचा सूर्य हा प्रकल्प उपक्रम सुरू केला आहे. पाहूयात.
घरच्या परिस्थितीमुळे किंवा शारीरिक व्यंगामुळे काहींना आपला उदरनिर्वाह अक्षरशः रस्त्यावर येऊन करावा लागतो. प्रसंगी पोटाची खळगी भरण्याकरता भीकही मागावी लागते. अशांकरता गेली 10 वर्ष पुण्यातले डॉक्टर अभिजित सोनावणे आणि डॉक्टर मनीषा सोनावणे हे दाम्पत्य अहोरात्र काम करत आहे. अशा भीक मागणाऱ्या लोकांना हक्काचा रोजगार देण्याकरता त्यांनी मध्यरात्रीचा सूर्य प्रकल्प हा उपक्रम सुरू केला आहे. डॉक्टर अभिजित सोनावणेंनी भिक्षेकऱ्यांच्या आरोग्य समस्या दूर करण्याच्या मोहिमेला 15 ऑगस्ट 2015ला सुरुवात केली होती. त्यांनी आत्तापर्यंत 432 जणांना भीक मागण्यापासून रोखण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय, तर काहींना त्या मानसिकतेतून बाहेर काढलंय आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणलंय. मध्यरात्रीचा सूर्य प्रकल्पाच्या माध्यमातून या लोकांना मंदिर, मशीद, चर्च इथे हार, फुले यांचं निर्माल्य गोळा करायला सांगितलं जातं. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया केल्यानंतर त्याची नैसर्गिक पावडर केली जाते. तो परदेशातल्या नागरिकांना उपलब्ध करून दिला जातो.
याच्यात आम्ही रस्त्यात गोळ्या, औषध, मेडिकल सर्व्हिसेस देता देता या लोकांच्या क्वालिटी शोधून काढून त्यांना काही व्यवसाय देता येईल का हे बघण्याचा प्रयत्न सुरू केला. लहान मुलांना एज्युकेशन देत आहोत वगैरे वगैरे. परंतु जे डिसेबल्ड आहेत, अंध आहेत, अपंग, दिव्यांग आहेत आणि त्यांनाही काम करायचंय, परंतु शिक्षण नाहीये, कुठल्याही प्रकारचं स्किल नाहीये, भिकेतून आपल्याला यांना बाहेर काढायचं आणि लोक जितकं आपण यांना कामाची संधी देऊ तितके जास्तीत जास्त लोक भीक मागायचे कमी होतील आणि आपला भारत देश पूर्णपणे भिक्षेकरी मुक्त होईल, अशा या निर्धाराने आम्ही दोघं काम करत आहोत.
एक दानशूर व्यावसायिक दानेश शहा यांनी बिबवेवाडी परिसरातील 2700 स्क्वेअर फूट जागा त्यांना या उपक्रमाला मोफत दिली. नुसती जागा न देता त्यांनी या भिक्षेकऱ्यांच्या कला कौशल्याला वाव द्यायचंही ठरवलं आणि त्यांनी उत्पादित केलेली उत्पादनं बाजारात उपलब्ध करण्याकरता त्यांनी पुण्यातल्या उद्योग विश्वातल्या काहींना यामध्ये सामावूनही घेतलं.
काही लोक व्यावसायिक प्रमाणे भीक मागतात, काही लोकांना काही करायचं म्हणून नाही म्हणून ते भीक मागतात, तर काही लोक असे आहेत ज्यांना परिस्थितीमुळे ते भीक मागतात. त्यांना त्यांना स्वतःला त्यांची इच्छा नसूनही त्यांना भीक मागायला लागतं परिस्थितीमुळे. तर ॲटलिस्ट असल्या लोकांना आपण ह्या ह्याच्यामधनं बाहेर काढून त्यांना एक डिग्निफाईड लाईफ कसं ते जगू शकतील. कॉर्पोरेशनची पण बरेच वेळा हे केल्यानंतर पण आम्हाला जागा भेटली नाही, तरी मग आम्ही आमची स्वतःची जागा होती ती आम्ही ह्याच्यासाठी उपयोग केली. ह्याच्या पाठीमागं करण्याचा हेतू असा की हा एक पायलट प्रोजेक्ट आहे. ही संकल्पना इथं सक्सेसफुली एकदा राबवता आली तर ही दुसऱ्यांना बघता येणार.
डॉक्टर अभिजित सोनावणे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर मनीषा यांनी पुण्यातल्या अनेक भिकाऱ्यांच्या आरोग्यविषयक व्याधी गेल्या 10 वर्षात दूर केल्या आहेत. त्यांनी आत्तापर्यंत 402 भिकाऱ्यांना रोजगार मिळवून दिलाय. हे भिक्षेकरी आता छोट्या मोठ्या उत्पादनातून पैसे कमवू लागले आहेत. या प्रकल्पामध्ये 15 जण वस्तू तयार करणं, 15 जण कच्चा माल जमवणं आणि उर्वरित वस्तू विकण्याचं काम करतात. या प्रत्येकाला 200 रुपये मानधन, वाहतूक खर्च, चहा, नाश्ता, जेवण आणि एक महिना पुरेल इतका किराणा दिला जातो.
1993 पासून मी पुण्यात स्थायिक आहे. माझे आईवडील खरं तर एक चांगले आहेत, चांगल्या घरात वगैरे आहेत, त्यांच्या बऱ्यापैकी परिस्थिती आहे, परंतु मी पुणे स्टेशनला राहतो. सरांनी मला काम दिलं की पेपर बॅग्स बनवायचं, पुन्हा लिक्विड जे आहे ते थोडंसं हँडल थोडंसं फिरवण्याचं काम त्यांनी मला दिलं. पण पेपर बॅगमुळे पण काय झालं की मी स्वावलंबी झालो.
समाजात अनेक दानशूर व्यक्ती असल्या तरी शोषित वंचित घटकापर्यंत पोहोचणं, त्यांना आधार आणि विश्वास देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सोनावणे दाम्पत्याचा हा मध्य